अय गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा, अय गोल्याचे बाबा, अ गोल्याचे बाबा, अय काय ऐकू नाही बाई माणसाला अशी कशी झोप लागली? गोल्याचे बाबा.
काय हो शांते, काय म्हणतो? त्या माणसाला जरासा डोळा लागला, माणसाचा आवाज देऊन राहिली गोल्याचे बाबा गोल्याचे बाबा करून. काय होय?
काय झोपले हो तुम्ही? द्या ना जरा जराशे, जा ना, उठा ना जराशे, जा ना, बेलपत्र द्या ना आणून, पूजा करायला जातो ना महादेवाच्या मंदिरात, द्या जराशे बेलपत्र आणून.
तिथंच तर भेटते शांते, तिथंच भेटते, तिथंच घेऊन घेतो. ह्या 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 टायमाला जाते का पूजा करायला बायला? ह्या एवढ्या उशिरा? अहो, सकाळीच जाते, सकाळीच पूजा करून येते. काय तरी जातो रावते ना, नको जाऊ, घरीच करून घे पूजा.
काम नाही राहत घरी? हं? घरी काम नाही राहत का? आणि उठले घरी, उठले, झाडू पोछा भांडे हे ते सगळं करून आता तयार झाली मी, तयारी केली, आता जातो म्हणतो, जाऊन येऊन जातो पूजा करून. त्याच्यात नाक लावून राहिले का, नकारा घालून राहिले, नको जाऊन, असं नाही तसं नाही. तुम्हाला काय म्हटलं, फक्त बेलपत्रेच आणून द्या म्हटलं ना. काय केलं तुम्ही सकाळीपासून? आता झोपले तर ह्या दिवस नाही पाहत, मास नाही पाहत, त्योहार नाही, काही नाही, सणवार नाही, झोपेच येते काय घरामध्ये?
जाय ना शांती, तुम्ही झोपलो होतो काय? मी काम नाही केलं काय? सकाळीच उठलो ते माय रोजचं काम करून मी जरासा लोटलो तर डोळा लागला. आता तिथंच घेऊन घेतो तू काय बेलपात्री, तिथंच घेऊन घेतो आणि करून घेतो पूजा. जाय, पासल्या पायरी चालली, जाय. स्वयंपाक केली नाही घरी.
तर स्वयंपाक तिकून येऊन करन. आता गौरी ते सलाईन लावायला गेली गोल्या संग, आता मी उठली, घरचे काम केले, स्वयंपाक आता करन ना, तिकून येऊन करन स्वयंपाक, पूजा करून येऊन जातो.
जाय ये पूजा करून. मला नको हे करू, मला नको त्रास देऊ. जा तू ये पूजा करून आणि जाय.
मग नाही आणून देत काय बेलपत्री?
आता तिथचीच घेऊन घेतो ना, 10 रुपये नाही मी देतो 10 रुपये, नाही तू आपाशी तर.
तर काय आता ठीक आहे, झोपा. आहे आपल्या वावरात एवढी ताजी तुझी भेटते म्हणून म्हटलं तर तुम्हाला झोपा. तसंही तुम्हाला सणावाराच्या दिवशी पण तुमचं तोंडच फुगते, काय माहित काऊन तर असे फुर्ती राहतच नाही अंगामध्ये, बिलकुल फुर्ती राहत नाही अंगामध्ये तुमच्यावाले. झोपा, पडले राहत दिवस बस, चालली मी तिथूनच घेऊन घेईन.
शांते थांब आणून देतो.
नाही राहू दे, आता पाहिजेच नाही तुमच्या हातची बेलपात्र. एक वेळा तुम्ही नकार दिला ना, नकारार्थी नकार घातला ना त्या गोष्टीमध्ये, आता पाहिजेच नाही. राहा पसरून राहा, घेऊन घेईन मी तिथे.
जाय घेऊन घे. थोडंसं बोललं का तोंड फुगते हा बिन बायकोचं बी.
काय काय बोलले?
काही नाही बोललो, जाय पूजा करून ये चांगल्या मनानं, तोंड फुकून नको करू पूजा.
<laughs> कोणाचं तोंड फुगलाय? हा थोबड तुमचं फुगलं आहे आणि मले म्हणून राहिले तुम्ही? हं? मी चांगलंच मन आहे माया, तुमचं आहे कपटी मन, म्हणून तर थोबडं बोलून घेतलं. माया चांगलंच मन आहे, मी चांगल्या मनानच पूजा करतो, तेव्हा तर मला देव पावते. तुमच्या वाणी काय मनात कपट ठेवून ना.
हो बरं, मी कपटीत भराव, जाय जाय करून घे पूजा, जाय.
हो ना तर हा.
घे बरं गंगा, हे घे बेलपात्री आणि ते धोत्र्याची फुलं.
बेलपत्री आणली का हो तुम्ही? धोत्र्याची फुलंही आणली?
हो, आता लागत नाही का हे? आता तू जाशील ना मंदिरात पूजा करायला तर काय तिथं घेतल्यापेक्षा 10-20 रुपये अजून खर्च करशील, त्याच्यापेक्षा वावरातलं दिलं आणून भरपूर आहे मस्त. धोत्र्याचे फुलं भरपूर आहे, बेलपात्री भरपूर आहे, वायदो मस्त दे खोलून.
हो लागन. मी म्हटलं काय सांगू गड्या तुम्हाला, तुम्ही आणून देता का नाही आणून देत म्हटलं, हा म्हणून मी बोलले नाही, पण तुम्ही मनाच्या पहिलेच आणून दिलं नाही, सांगायच्या पहिलेच आणून दिलं, तुम्हाला माहित होतं वाटते.
मला माहित होतं म्हणजे तर तू दर सालीच जातो, दरवर्षीच मंदिरात जातो पूजा करायला, हे तर माहित होतं मला. मग बेलपात्री लागते, फुलं लागते, हे तर माहीतच राहते, हे तर माहीतच राहणार तसं साहजिकच आहे, माहित होतं मला तू जाशीलच म्हणून. म्हणून बैल बांधायला गेलो, घरी येताना म्हटलं चाल घेऊन जातो, मग हे आणलो. गेलती का पूजा करून आली का? जावाची जावाची असेल तर घे, घेऊन चालली जा, पूजा करून येऊन जा.
जावाचीच आहे आता, जातो आता. आणि फराळ गिराट बनवली घरी. तुम्ही तुमचा उपास आहे का नाही?
तू करतो तर मग मी बी करून घेतो, जास्तीची बनवून त्याच्यातलं मी खाऊन घेईन.
बनवलं जास्ती तर बनवलं म्हणा, पण हे पहा दोन टाइमचा उपास राहते आता बी, आणि संध्याकाळी बी मग फराळावरच झोपा लागेल, नाही संध्याकाळी मनाने जेवतो नाही चालणार. उद्या उद्या डायरेक्ट उद्या 11-12 वाजता पूजा केल्यावर जेवण भेटन.
माहित आहे मला, ठीक आहे ना. मी संध्याकाळी काय बनवशील मग? आता काय बनवलं?
आता साबुदाणा बनवला.
अबे कृष्णा, अबे कृष्णा, अबे कृष्णा,
अय कृष्णा थांब, कुठं चालला? आजी पद्या दादा आवाज देते ना, पाय तुम्ही काऊन आवाज देते तर जाजू नको कुठं कुठं चाल म्हणून तर जाजू नको बिलकुल. आता सांगतो, आता पूजा करायला चाल मा संग मंदिरात. नाही कुठं नाही जात आजी मी, पाय तो काय म्हणते तर. हा पाय काय म्हणते तर, आणि ये लवकर घरात, कुठं जाजू नको, त्याच्या ऐकू नको काही. हा
कृष्णा.
हा येतो पद्या दादा. हे मुन्नीचं पोट्ट आलं म्हणजे कधी भेवच लागते. हा आपण ते पोट्ट लेकरायला काय काय शिकवते, कुठं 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 नेते.
जाऊ दे, काही नाही, काही एवढं काही खराब आहे काय? बरं आता काय बनवलं म्हणत होतो मी, आता काय बनवलं रातच्यानं, काय बनवशील?
आता साबुदाणा बनवला आणि रात्री साबुदाण्याची खिचडी बनवून.
मग काही वेगळं वेगळं आहे काय ते? साबुदाणा आणि साबुदाण्याची खिचडी हे काय वेगळं वेगळं आहे काय? दोन पदार्थ काय अलग अलग आहे काय? रातच्यानं काही दुसरं बनवतो.
आता फक्त साधा साबुदाणा बनवला आणि रात्री आलू मिरची मस्त टाकून मस्त खिचडी बनवून. झाले ना दोन पदार्थ वेगळे. हा उपास केला खावासाठी केला का उपास तुम्ही? आता वेगळं बनवून रातच्यानं वेगळं बनवून. देवासाठी उपास केला आणि ते जरासं पोटाला आधार म्हणून खावं लागते थोडस. काही बी भेटो मग उद्या जेवजा पोटभर, नाही तर अजून रात्री रातच्यानं म्हणून का एवढा मोठा बनव, एवढा मोठा नाही बनवणार मी, होलीचा बनवून.
अरे पण जरासं पोटाला आधार, आता तुझ्या पोटाचा आधार तुला एवढंच लागेल, मला तर तुझ्यापेक्षा जास्त माझ्या पोट मोठा आहे, तर माझ्या पोटाला मोठा आधार लागेल ना.
काय हो बापा, काय उपास करता तुम्ही? खावासाठीच उपास करता मोठा आधारवाले. बरं जाऊ का आता, मी चालली आता. आता तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही नाश्ता करून घ्या, फराळ पुरा नको खाजा, माझ्यासाठी ठेव जा थोडस.
हो पोटाला आधारच पाहिजे ना तुला उलीसा, ठेवून देईन. बरं जा बा, जा ये पूजा करून तू.
बरं ठीक आहे.
मग येतो येतो दादा, येतो मी. पण मग बेमानी नको करतो दादा. पद्या दादा काय होय पद्या, आता कुठं नेतो त्याला, कुठं जातो रे कृष्णा? हा आजी बेलपत्र आणायला जातो आणि मग आम्ही मंदिरासमोर घेऊन बसन. काही नाही, काही गरज नाही, चल मा संग पूजा करायला. एक दिवसानं का बेलपत्री इकल्यानं तू काय अमीर नाही होऊन जाशील, बंगला नाही बांधून घेशील. काही गरज नाही विकाले नेवाची आणि काही नाही. चल पूजा करायला चाल बरं मा संग चुपचाप, जावाची गरज नाही. पद्या काही फालतू कामं करू नको आणि लेकराले फालतू आमिष दाखवू नको का. आराम कर आता. आला ना तू शाळेतून, आला ना तू तर घरी आराम कर. हा सणासाठी आला ना तू तर सण साजरा कर.
करतो ना काकू, सण साजरा करायचं हे स्टाईल आहे माईवाली. मंदिरात जाणं होते, पूजा बी करणं होते, हात जोडणं होते आणि दोन पैसे बी कमावणं होते. आम्हालाच कामी येईन मग वया बुक घेवाले, पेन घेवाले.
मग वर्षभर पुरण काय ते वया बुक पेनासाठी आजचे? हा 1000 500 रुपये येईन ना. आणि काय केलं होतं तू ना श्रावण सोमवार मध्ये नेला होता ना याले, तर काय श्रावण सोमवार नागपंचमीले होय वाटते, नागपंचमीले होय नाही, एक रुपया नाही दिला कृष्णाले. आता अजून त्यालाच घेऊन चालला. नाही नाही, तू जाय एकटा जाय तर जाय बापा, मी तुले मनाई नाही, तू माय बाप तुले मनाई नाही करत, मी कायले मनाई करू. तू तुले जावाचं आहे जाय, मनात तुले नेऊ नको बापा, आता सांगतो तुले.
काय काकू पूजा करायला चालले आणि लेकरासंग अशा बोलता काकू, शोभते का असं?
अरे तू आता मी नाव ठेवायला आलती तू आणि तू मला शिकून राहिला काय रे? हा कोणासंग कसं बोलायला लागते, काय बोलायला लागते मला समजते का? जास्तीचा ज्ञान नको वाटू, हा जास्तीचं शिकू नको मला. लय शिकला आहे माहित आहे, अजून शिक्षण पुरं झालं नाही, मला शिकवायला येऊन मला शिकवायला आला त्या मायला शिकू जाय. आजी काहून अशी बोलतो आजी, जाऊ दे मला जातो मी. आता मी म्हटलं ना पद्या दादाले, आता म्हटलं मी बेमानी नको कर्ज म्हटलं, अर्धे अर्धे घेऊ म्हटलं तर हा म्हणते पद्या दादा, आता नाही करत ना तसं पद्या दादा. नको जाऊ कृष्णा, काही गरज नाही तुला. वया बुक पुस्तक घेवाले, पेन घेवाले देते ना आबाजी पैसे, आबाजी देते, बाबाही देते, मग काय गरज आहे तुले? नको जाऊ, चाल पूजा करायला चाल मासा. नाही आजी मी जातो जातो मी आता होळीले मला पिचकारी घेवाले होईन पैसे ते. आबाजी म्हणते घेऊन देतो घेऊन देतो घेऊन नाही देणार, आणि बाबाई म्हणते घेऊन देतो घेऊन देतो घेऊन नाही देणार. मी माझ पैशानं घेईन जातो. चल पद्या दादा येतो मी, पण एवढं आहे बेमानी नको करजो, अर्धे पैसे मला देजो.
अरे गॅरंटी देतो मी, मी नाही करणार बेमानी. अर्धे पैसे तुझे, अर्धे पैसे माय. चला आता.
अय कृष्णा ऐक रे बाबू, जाऊ नको, पूजा करायला चाल माझ्या संग. कृष्णा ए कृष्णा, काय बापा हे पोरग बाई बिलकुल नाही ऐकत, आणि धाक नाही गेले जरा बी ना, माय बापाचा नाही ना आजी आज्याचा नाही, काय धाक नाही, एवढी मना केली तरी गेलो.
गंगा तू गेलीच नाही का पूजा करायला? इथूनच बडबड करून राहिली, इथूनच करतो काय बा पूजा? हा आला का कंटाळा जावाचा?
चाललीच होती मी, तुमचा ना तू पा जरा नाही ऐकत बापा.
मा ना तू मा कोणता ना तू पैदा झाला रे बा आता अजून टाइम आहे.
अमा बोलले का हो कृष्णा, मोठा आपला ना तू कृष्णा.
कृष्णात मग तुया बी नातू आहे ना, मग माझ नातू कशी म्हणतो, तुयाच नातू कशी म्हणतो, तुया नाही होय का नातू?
बरं आपला नातू बापा, आपला नातू पाहणं ऐकत नाही ना. आणि तो गेला पद्या संग बेलपात्र आणायला. आता काही गरज आले बेलपत्र आणून विकाची? हा वया पुस्तकासाठी नाही पिचकारीसाठी म्हणते तो. नाही नाही म्हटली तरी ऐकलं नाही. हं, गेला. त्याला धाक नाही, त्याला आज्याचा नाही धाक, बापाचा नाही धाक, आणि आजीचा ना मायचा तर बिलकुलच नाही, धाकत नाही बिलकुल, पोट्ट बिलकुल धाकत नाही. हे भोंग्या कसं पोयाला माय ऐकलं नाही त्यानं.
आता मी राहिलो असतो तर मी कनपटलो असतो. गेलाय काय? जाऊ दे, आणि एखादी आजच जाईन ना, रोज रोज जाते जाऊ दे, तू जाय पूजा करायला जा.
तुम्ही तर नाश्ता करत बसले, गेला का नाश्ता झाला का खाऊन?
अरे ये तू पूजा करून संगत खाऊन घेऊन. आता मी बसलो होतो, मी आराम करत होतो थोडा, तू आवाज येत होता बडबड म्हणून येऊन पाहिलो. ये पूजा करून संगत खाऊन घेऊन.
बरं ठीक आहे, मी येतो, पाठ पूजा करून येतो मी.
ए माँ ला मेरा जूता ला, कहाँ रखा तुमने? ला मेरा जूता दे, जूता दे मेरा, ला. ए माँ ला मेरा जूता ला.
एक देतो कोणी तुझ्या सनकन कान पटीत तर तुया ये मास निघून जाते. मला काय माहित तुझ्या जुता कुठं आहे ना काय आहे तर पाय तू.
ए माँ ऐसा क्यों बोलती तेरे बेटे को, कितना काम का बेटा है तेरा. ला मेरा जूता ला, कहाँ है? ला मेरा जूता ला, जूता दे और एक थैला दे.
सीध्या तोंडानं बोलणार आहे, ते कोणती भाषा होय तर बोलणार? मराठी नाही शिकत का तू? मराठी बोल चुपचाप, येल नको जास्तीचा. आणि जुता आणि झोरा कायले पाहिजे तुले? हं? अभ्यास कर ना. ते बॅग आणून आपटून दिला कालपासून, उघडून नाही पाहिला. अभ्यास कर पहिले. फालतूचा काय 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 टपोरी बनशील काय रे? हं?
ए माँ ला ना झोरा ला, थैला ला, कुछ भी ला, मैं तेरे लिए 50 तोला की चेन ला के दूंगा ना माँ, कमाई करने जा रहा ना मैं. ला मेरा जूता ला, मेरा झोरा ला.
कायची कमाई करायला चालला रे तू? हा आता हसाही येते ना रागही येते, तर असा जीव होऊन राहिला काय? एक देतो थोबाडी. हा झोरा घेऊन झोरा घेऊन भीक मागायला चालला काय? हा, भीक मागून मला 50 तोल्याची 50 तोल्याची चेन घेऊन देतो काय मला? हा.
आई आई तू काय दे ना थैला दे आणि मले माय जुता दे कुठं आहे तर. मी बेलपत्र आणतो, बेलपाना आणतो आणि मंदिरासमोर विकायला नेतो. हो, दिवसभर विकून ना तर कसे पैसे होईल.
अरे पहिले अभ्यास कर, ते जीवनभर काम करणं आहे मग तुले. फुकट कोणी नाही तुले खाऊ घालणार, काम करूनच खावा लागते. हं? पहिले अभ्यास करून घे. आता अभ्यासाचं वय आहे, अभ्यास करून घे. वय गेल्यावर मग अभ्यास नाही होणार. हा काम तर आहेच आहे करणं. कायले आता आता आला ना तू घरी, हा पाय लागून ये आणि चुपचाप घरी राह बापा. कायले ते बेलपात्रन गी इकतं, मग अजून दोघा तिघं पोट्याले घेऊन जाशील, त्याच्यात आणशीन वांदा आणि त्याच्यात आणशीन आफत. अजून कायले मध्ये झगडाले लावतो रे गावात. हं? चुपचाप राह ना आता आला तो.
ए माँ ऐसा वैसा समझी क्या तेरे बेटे को? मी काही नाही करत ना आई, मी बरोबर हिशोबानं. हो तुझ्यावर आफत नाही येऊ देईन, झगडा करायची बारी बी नाही येऊ देईन. हं? हे गॅरंटी देतो मी. हं? विश्वास नाही का पोरावर? काय वय काय सुरू आहे माय लेकाचा? हं?
हिंदी पिक्चर सुरू आहे इथं मायलेकाचा मा बेटा.
काय हिंदी पिक्चर मा घर वय बाई हा मा घराले काय थिएटर नको बनवा. हा काय वय पद्या, काय वय, काय म्हणून राहिला तू?
बाबा आज बेलपात्र घेतेत लोक 10-10 20-20 रुपयाचे, 5 रुपयाचं बी देईन मी, 5 रुपयाचे दोन. तो दोन दोन पैसे कमावतो म्हणतो, तो आई नाही म्हणते.
जाय जाय जाय, तू तुला जे करायचं आहे ते कर. बेलपत्र विकायचं आहे ना, जाय विक. दोन पैसे कमवतो का चार पैसे कमवतो, जाय.
काय हो कल्लीचे बाबा, तुम्ही बी अजून जाय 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 जाय, अभ्यास करायला लावा ना त्याले. ते बेलपत्र इकल्यानं दोन पैसे कमावल्यानं याचं जीवन सुधरण काय?
जाऊ दे, जाय पद्या, जाय तू.
आई सांग ना मा घरचा जुता कुठं आहे तो.
जाय तिकडे मांग त्या खिडकीत ठेवला आहे, जाय बापा. आता बापानं आता सवलत दिली तुले तर मी काय बोलू, जाय. तुम्ही अशानं पोराले बिघडवान व हं?
बिघडणार आहे का तो? वाटते का तुला बिघडणार आहे म्हणून? हं? मी कसा काय बिघडून, मी काय बिघडून, महापोरालेच मी बिघडून काहीतरी.
मग आता अभ्यासाचं वय आहे, आता अभ्यास करू द्या ना. तो खाली खेळासाठी तो फालतू नादानी म्हणजे तो ते विकाले जातो ना, हे करतो ना, ते करतो, मग पैसे घेते ना, मग कायचं काही त्याच्या मनानं घेते, मग अशाने बिघडणार नाही काय? हं? काय नाही त्याला मी मना केली तर तुम्ही मना करायचं. जाय जाय जाय, कायले पाठवलं? दोन पैसे आणि चार पैसे कमावल्यानं होईन का त्याचं? हा आहे नाही का त्याच्या पुरतं आपल्यापाशी आहे ना, आपलं आहे ना, त्याच्या पुरतं कमवतो ना आपण, मग त्याला कमवायची काय गरज आत्तापासून? मोठा झाल्यावर कमवत बसन.
हे पाय मुन्नी, गोष्ट अशी आहे, त्याले त्याले पद्याले धंद्याची आवड आहे. हं? आतापासून तो आता दोन पैसे कमवून मोठा झाल्यावर चार पैसे कमवून, हं? अजून मोठा होईन तर आठ पैसे कमवून, 10 पैसे, असं करता करता एक मोठा बिझनेसमॅन म्हणून बनन तो. हं? तू ओळखली त्याले? खेळते का तू आला घरी? आता सणावाराले सुट्टी आहे म्हणून तू घरी आला. कोणी पोट्ट खेळत राहिलं असतं गावात, पण त्याच्या मनात काय आलं का बेलपत्र आणू दे, विकू दे. मग तू विचार कर का त्याच्या रक्तातच त्याच्या हे आहे, धंदा आहे. हं? आणि नोकरीपेक्षा तर धंदा चांगला, तो करते तर करू दे, ठीक आहे. मोठा होऊन चांगला मोठा धंदा कर. लहान झिरो पासूनच तो मोठा हिरो बनते ना कोणी बी, एकदम हिरो बनते का आहे ना. आता त्याची सुरुवात आहे, आता तो झिरो आहे, तर त्याला हिरो बनू दे. तू आडवी नको येऊ, तू करू दे त्याला, करतो म्हणते का.
बरं बापा, पाहू आता झिरो पासून हिरो बनते का झिरोचा झिरोच राहते तर.
आता तिले कायले नेतं डोलीले? डोलीले नको नेऊ तुम्ही दोघी नंद भाऊ जायचा, येऊन जा पूजा करून. आता कायले डोलीले नेता आता? हं? पण आई तिची पहिली महाशिवरात्री आहे ना, मंदिरात पूजा करायला नाही नेऊ काय? हा नाही, घरी बी होते पूजा, घरी तोच देव आहे, मंदिरातही तोच देव आहे, काही अलग अलग नाही आहे. हं? तुम्हाला तुले जायचं आहे ना कमला, तू जाय, नाही नाले घेऊन जाय, दोघे जणी चालल्या जा. डोलीले राहू दे, तिले नको नेऊ. नवी नवती आहे गावामध्ये, फालतू लोकांचे तोंड पडते, लोक पाहते, चांगलं नाही वाटत. नवी नवती तिले नको नेऊ, तिले आता सध्या बाहेर नको काढू तू. तर त्याले काय होते मग आई पाहितेत तर आज नाही उद्या दिसणारच आहे, सगळे पाहिलंच आहे सगळे ना, तिले लपून चोरून आहे का ते? हं? पाहिलं पाहिलं पण तरी एवढं नाही पाहिलं, एवढं निरखून नाही पाहिलं. हा तर एवढं घडी घडी नजरेत नको पाडू तिले लोकांच्या. तुम्ही दोघी जा ना या पूजा करून, मग रातच्या ना घरी मस्त गाणे गिणे भजनं गिजणं म्हणू आपल्या देवळात, आणि अजून पूजा करून होऊन जाते. आता कायले तिले नेता तिथं, जा तुम्ही दोघे जणी जा बरं, जा या पूजा करून, ते फराळाचं बी बनवून ठेवून तोपर्यंत. बरं ठीक आहे, चल नाही ना मग आपण चाललो जाऊ. डॉली मग राह थांब मग तू, आम्ही येतो पूजा करून. हं? घरी देवळात पूजा केली ना, बस झालं. ठीक आहे आई, नाही येत मी, चालेल मला, घरी केली मी पूजा.
बाई आई, मग मी पण नाही जाऊ का? मला पण लोक बघतील ना, मला पण नजर लागेल ना मग लोकांची. मी पण नाही जात. मी पण तर नवीच आहे ना, माझे पण बाईच्या घरी पहिलीच महाशिवरात्री आहे, मला पण बघतील ना लोक. नाही तू जाय, तू जाय, पाहून घेजो ना मंदिर गिंदिर पाहून घेजो ना, जाय तू जाय, तुला काही नाही होत. आता हिच्या घरी पहिली आहे, पण तू काय आता नवीन नवरती लग्न झालं का तू? टाइम खाला टाइम झाला, लय टाइम झाला, खासा टाइम झाला तुझ्या लग्नाला. जाय तू जाय, तू जाऊ शकतो, जाय ये पूजा करून मस्त. बर बर ठीक आहे, मी जाते. आणि तसं पाहिलं तर डोलीना मी एकसारखेच आहो ना, म्हणजे नाजूक नाजूक, मी पण नाजूक आहे ना बाई. डोली पण खूप नाजूक आहे, माझ्यापेक्षा जास्त नाजूक आहे डोली, मी पण आहे. काही नाही होत तशी, आज काही ऊन नाही जास्त, जाय काही तू कातडी काही झिजणार नाही, गलणार नाही. हा जाय तू. हा ठीक आहे ठीक आहे, जाते मी. आई मग मी काय करून ठेव? डोली तू जास्त काही नको करू, फक्त आलू कापून ठेव आणि 2-4 आलू उकडून ठेव. ठीक आहे, करते मी.
घ्या बेलपात्र, बेलपात्र घ्या, घ्या बेलपात्र घ्या. शांता काकू, शांता काकू घ्या बेलपात्र, 10 रुपयाचं लय मोठं देतो, घ्या.
हो दे बरं रे, हो दे. बरं झालं तू विकून राहिला इथं, विकून राहिला बेलपात्र. मी था तिथून पाहत पाहत आली बरं, हा बेलपात्रच नाही भेटलं मला. दे बरं 10 रुपयाचं. शांताबाई बेलपात्र विकत घेतो तू? त्या वावरात तर केवढं मोठं बेलाचं झाड आहे वा. हा गोल्याच्या बाबाले म्हणाले पाहिजे होतं तू ना, आणून दिलं असतं ते ना, विकत घेतो बेलपात्र. माहित तर रमेशच्या बाबांना आणून दिलं बाबा बेलपात्र आणून दिलं, धोत्र्याचे फुलं आणून दिले मस्त. आणि म्या सांगितलंही नाही ना तर ते न सांगताच दिलं आणून. तर काय सांगू गंगा तुले, मी म्हटली होती गोल्याच्या बाबाले आणून देता का जरासा बेलपात्र, तर नाही विकत घेऊन घेतो म्हणे, 10-5 रुपयानं काय वाया जाते म्हणे, घेऊन घेतो म्हणे. तर बापा मग आली तर घेतो आता याच्यापासून विकत घेऊन घेतो 10-20 रुपयाचं, पूजा करून घेतो. काय ले विकत घेतो हो शांताबाई, घे ना मी देतो बेलपात्र. मारती तू मारती तू पूजा करून घे, चल विकत नको घेऊ, चल मा संग संग पूजा करून घे, चल तू, मी देतो तुले फुलंही देतो, बेलपात्र देतो आणि सरस देतो.
काकू घ्या ना बेलपात्र, 10 रुपयाचं लय मोठं देतो ना. शांता काकू, गंगा काकू तुम्ही बी घ्या.
नाही बापा आणून दिलं ना, कृष्णाच्या आबाजीने आणून दिलं म्हणे, नाही घेत मी, चालू शांताबाई. नाही हो घेऊन घेतो 10-20 रुपयानं, त्याची कमाई होईल. आता किती आशेनं म्हणून राहिला तो घ्या घ्या, नाही घेईन तर मन नाही दुखन त्याचं, मग पूजा करून काय फायदा माईवाले, मग याचं माणसाचं मन दुखवून पूजा करू. नाही घेऊन घेतो मी 10-20 रुपयाचं घेऊन घेतो मी. तू तू शांततेने पूजा कर, मी बेलपात्र घेऊन घेतो आणि तिकडून पूजाची ताट घेऊन घेतो एक, आणि मी पूजा करतो. जरासं कमाई बी करू द्या कोणाले. घे बाबा मग. हा दे बरं रे पद्या दे, 20 रुपयाचा दे साजरं, 20 रुपयाचा.
घ्या बेलपात्र, लवकर लवकर घ्या, ताजं ताजं आहे बेलपात्र, संपून जाईन, लवकर लवकर घ्या. त्रिपत्री बेलपात्र, त्रिपत्री बेलपात्र. तू बी तर कर बे प्रचार कृष्णा, तू बी तर कर, तू बी तर बोंबल जरासा, मग म्हणतो अर्धा हिस्सा दे. मग मीच बोंबलू, माझ गळा कोरडा करू, माझ घसा कोरडा करून तुले अर्धा हिस्सा बेफालतू देऊ.
मा आवाज लहान आहे ना बे, मा आवाज पोचत बी नाही कोणापर्यंत. मी फालतूच बडबड करन मग मी. तो आवाज मोठा आहे जाते, दे ना तू आवाज दे, मी पैसे घेतो आणि लोकायला देतो.
पैसे घेतो ना लोकायले देतो? काहून पैसे काहून लोकायले देतो? म्याड झाला का बे?
दादा तसं नाही, मी लोकांपासून पैसे घेतो आणि बेलपत्र देतो, तू फक्त आवाज मार.
दे दे बोमल बोमल, तू बी दे आवाज. हो बारीक बारीक गयानं बोमल.
चल व पिंकी, पटपट चाल, गर्दी नाही आहे, मग गर्दी होईल मग.
काकू बेलपात्र घ्या, बेलपात्र 10 रुपयात लय मोठं देतो.
अरे पद्या कृष्णा, बेलपात्र विकायला बसले काय? हाय हाय मग पशी बेलपात्र आणून दिलं पिंकीच्या बाबांना. <laughs> काय साठी विकतो रे कृष्णा तू बेलपत्र? ते आबाजी, ते बाबा तुला पैसे नाही देत का? माझ्या बाबा तर देते मला पैसे. जाय ना वा, पूजा कर तिकडे जाय, माहित नको करू. हा माया मी करतो.
काकू नाही घेत का मग बेलपात्र? 10चं 5चं तरी घ्या.
दे दे बापाचं 10चं देऊन दे, दे तू इच्छा आहे तर <laughs> देऊन दे 10चं. घे व पिंकी, घेऊन घे 10 रुपयाचं बेलपात्र. काय ले आहे ना आपल्यापाशी बेलपत्र आई, मग याच्यापासून काऊन घेऊ? नाही राहू दे. घेऊन घे पिंकी, म्हणते तर घेऊन घे, घेऊन घे, घेऊन घे, देवा पाचचं होय, घेऊन घे, दे 10 रुपये त्याले, घेऊन घे.
पिंके घे घे बेलपात्र घे.
द्या दादा, मी कृष्णापासून नाही घेईन, मी तुमच्यापासून घेईन. पद्या दादा तुम्ही द्या, तुम्ही पैसे घ्या. अक्कलच नाही येले पिंकीले, आम्ही दोघं एकातच करून राहिलो ना.
कृष्णा थांब ना पिंके बाई, आण दे दे दे, मी माझ्याजवळचं देतो बेलपात्र, मीच घेतो पैसे.
हा दादा. हर हर महादेव जय महाकाल, हर हर महादेव जय महाकाल. माय पार्वती हो बा, पूजा करायला आली ना, तुमची झाली काय? बाकी आहे, करून राहिलो बाबा, कर ना तू कर. कमला डोलीले नाही आणलं पूजा करायला? नाही आई म्हणे नेऊ नको म्हणे डोलीले, राहू दे म्हणे घरी, तुम्ही जा म्हणे पूजा करून या म्हणे, घरीच पूजा करून म्हणे ते म्हणे, म्हणून नाही आणलं बा. तर आम्ही जेवून गेलो नंदा भाऊजे. काऊन बापा, काऊन नको नेऊ म्हणे हो कमला? काऊन काय होत होतं, पूजा करायला आली असती, गेली असती, काय होत होतं आता नवीन होती आहे, पहिलीच महाशिवरात्री होय तिची इच्छी, तर आणते ना, आणायला पाहिजे होतं पूजा करायला. म्हणून मी आई नाही ऐकन, माई आई कनी कोणाचं ऐकत नाही, आपलीशीच करते, आपलं तिथंच ऐका लागते, नको नेऊ म्हणे तिले म्हणे. बरं म्हटलं, राय म्हटलं घरी, आम्ही येऊन गेलो बापा. नाही ना मी ठीक आहे, नाही आली ना, घरून बी होते पूजा, म्हाताऱ्या माणसाचं बी ऐका लागते नाही रे, त्याची सटकून जाते, ऐकलं नाही का. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.